राज ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या निमित्त शिवतीर्थीवर आयोजित सभेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता महायुतीचा घटक पक्ष झाल्याने महायुतीला अधिक बळकटी मिळेल असा विश्वास अहिल्यानगरचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. राज ठाकरे यांनी काल मुंबईतील शिवाजी पार्क येथील सभेत काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असताना राज ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींना आपला जाहीर पाठिंबा दिल्याने महायुतीत आणखी एक पक्षाची भर पडली. तर महाविकास आघाडीच्या चिंता वाढल्या आहेत, कारण राज ठाकरे यांचे तरुणांमध्ये मोठे क्रेज आहे. त्याचबरोबर मराठी माणसांचा आजही राज ठाकरे यांच्यावर विश्वास आहे. यामुळे राज्यभर त्यांचा कार्यकर्ते महायुतीला मदत करणार असल्याने निवडणुकीत त्यांचा मोठा फायदा होईल असे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले. राज ठाकरे यांनी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आहे. यामुळे देशात फक्त मोदींची गॅरंटी सुरू असल्याचे दिसून येत आहे. यावेळी 400 पारचे उद्दिष्ट आता सहज गाठता येणार आहे. तर ईडी आघाडीची हवा देशातून मिटत चालली असल्याचा दावा सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला.